नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात उन्हाळा तसेच अक्षयतृतीया विशेष विदर्भातील खास पारंपरिक पदार्थ ज्याबद्दल सर्वांनीच ऐकलं असेल, ते म्हणजे चिंचोणी किंवा चिंचवणीची रेसिपी. हे बघा, या प्रकारची चविष्ट, पाचक आणि उष्णता कमी करणारी ही चिंचवणी आहे. अक्षय तृतीयेला विदर्भामध्ये खूप उन्हाळा असतो, खूप उष्णता असते, त्यामुळे ही थंडगार अशी चिंचवणी जेवताना वाढतात. सोबतीला रताळ्याच्या पुऱ्या, घाऱ्या, पापड, कुरडई, रस असा बेत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चिंचवणी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी चिंच. चिंच मी पाण्यामध्ये रात्रभरासाठी भिजत ठेवली होती. कमीत कमी 5-6 तास तरी चिंच भिजायला हवी. त्यानंतर आपल्याला लागणार आहे एक मुठभर वाळा. हा वाळा पाण्याने स्वच्छ धुवून हा देखील 5 ते 6 तासासाठी किंवा रात्रभरासाठी भिजत ठेवला आहे. हे बघा, या प्रकारे वाळा किंवा खस हा दुकानामध्ये विकत मिळतो. याला आयुर्वेदिक महत्त्व देखील आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये शरीराची उष्णता कमी करणारा हा शीतगुणधर्मीय हा वाडा आहे, त्यामुळे आवर्जून उन्हाळ्याच्या दिवसामध्ये वापरतात. त्यानंतर आपल्याला लागणार आहे साधारण 1.25 वाटी गूळ. अर्धी वाटी चिंचेसाठी इथे मी 1.25 वाटी गूळ वापरणार आहे. गुळाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता यामध्ये थोडं पाणी घालूया आणि 10-15 मिनिटांसाठी हा गूळ देखील भिजत ठेवू. सर्वप्रथम कढईमध्ये 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ आपण भाजून घेऊया. पूर्वीच्या काळी जेव्हा आजी बनवायची तेव्हा ती तांदूळ भिजत घालून मग ते पाट्यावर वाटायची. आता तांदळाचं पीठ असतं त्यामुळे आपण या प्रकारे हे करू शकतो, सोपं होतं आणि भिजवलेल्या तांदळाचे कण देखील राहत नाही. आपल्याला हे चिंचवणी मिळवून येण्यासाठी, याला थोडासा घट्टपणा येण्यासाठी हे तांदळाचं पीठ वापरायचं आहे. हे बघा, तांदळाचं पीठ हलक्या तांबूस रंगावर भाजून झालं आहे, मस्त खमंग झालं. आता आपण हे काढून घेऊया. त्यानंतर आपल्याला लागणार आहे 2 विड्याची पानं, नागवेलीची पानं. ह्या पानाचे आपल्याला देठ काढून घ्यायचे आहे ह्या प्रकारे. आता ह्याला आपण थोडा चुना लावून घेऊया. अगदीच थोडासा चुना लावायचा आहे. ज्या प्रकारे आपण खायचा विडा बनवतो त्याच प्रकारे साधा अगदी विडा याचा बनवायचा आहे. त्यानंतर चिमूटभर कात आणि एक वेलची. अगदी साधा विडा याचा बनवायचा आहे.
चिंचवण्यामध्ये विडा देखील घातलेला असतो. हे बघा, या प्रकारे विडा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भाजलेलं तांदळाचं पीठ घालायचं आहे. 2 टेबलस्पून सुका खोबऱ्याचा किस आणि हा विडा घालूया. या प्रकारे थोडा तोडून घाला. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण हे बारीक वाटून घेऊ. आजी जेव्हा पाट्यावर वाटायची तेव्हा तांदूळ भिजवून ती वाटायची. आपण मिक्सरमध्ये देखील या प्रकारे हे बारीक करून घेऊ शकतो. हे बघा, हे काथ आणि विडा मस्त बारीक करून झाला आहे, बारीक वाटून झालं. तुम्ही बघू शकता काथामुळे याला किती छान रंग आला. आता आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. सर्व साहित्य एक एक करून आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आता आपण हा वाडा देखील थोडासा या प्रकारे हाताने चोळून घेऊ, कुस्करून घेऊ, म्हणजे वाड्याचा अर्क छान पाण्यामध्ये उतरेल. वाडा भिजलेला आहे. बरेच जण हा मिक्सरला बारीक करतात, पण तसे करू नये. कधी कधी गाळल्यानंतरही वाड्याचे बारीक कण यामध्ये जातात, त्यामुळे तो फक्त हाताने कुस्करा. बघा किती छान अर्क पाण्यामध्ये उतरला आहे. आणि आता हा वाड्याचा अर्क फक्त आपल्याला गाळून घ्यायचा आहे. त्यानंतर ही भिजवलेली चिंच याचा आपल्याला कोळ काढून घ्यायचा आहे. हा चिंचेचा कोळ देखील गाळून घेऊया. त्यानंतर गूळ, हा गूळ देखील आपण पाण्यामध्ये भिजवून ठेवला होता. बरेच वेळा गुळामध्ये कचरा असतो, त्यामुळे तो पाण्यामध्ये भिजवून ठेवा आणि मग पाण्यामध्ये पूर्ण विरघळला की गुळाचं पाणी आपल्याला घ्यायचं आहे. आता हा गूळ देखील आपण गाळून घेऊया. हे बघा, हे सर्व साहित्य मी गाळून घेतलं आहे. त्यानंतर फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे 1 टीस्पून साजूक तूप.
तूप गरम झालं की त्यामध्ये थोडंसं जिरं घालूया. तूप जिऱ्याच्या फोडणीची खूप मस्त चव येते या चिंचवण्याला. जिरं तडतडलं, रंग देखील बदलला आहे. आता आपण हे मिश्रण घालूया. त्यानंतर यामध्ये चिमूटभर मीठ देखील घालू, थोडी चारोळी आणि थोडे काजूचे तुकडे घालणार आहे. काजूचे तुकडे घालणे ऑप्शनल आहे, आमच्याकडे आवडतात म्हणून मी घालते आहे, पण पारंपरिकरित्या तर चारोळीच घालतात. आता आपल्याला या चिंचवण्याला एक उकळी काढून घ्यायची आहे, म्हणजे तांदळाचं पीठ नीट शिजेल आणि हे दाटसर देखील होईल. हे बघा, तुम्ही बघू शकता ह्याची कन्सिस्टन्सी व्यवस्थित आहे. अगदी सहज पिता येईल अशी कन्सिस्टन्सी चिंचवणीची ठेवा. खूप घट्ट नको पण खूप पातळ देखील नको. थोडंसं तांदळाचं पीठ आपण भाजून घातलं आहे, त्याची खमंग चव तर येतेच, पण याला एक छान असा पाहिजे असा थिकनेस देखील येतो. तुम्ही बघू शकता हे चिंचवणीला उकळी आली आहे, मस्त उकळी आली आहे. आता आपण गॅस बंद करू. अगदी खूप देखील शिजवायचं नाही, एक उकळी आली की गॅस बंद करून टाका. अक्षय तृतीया विशेष अतिशय चविष्ट, पाचक आणि शरीराची उष्णता कमी करणारं चिंचवणी, चिंचवणे किंवा चिंचवणी तयार आहे. ही चिंचवणी थंडगार सर्व करा. पूर्वी माठामध्ये ठेवायचे, मडक्यामध्ये ठेवायचे, आता तुम्ही ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. वाटताना यामध्ये थोडं बर्फ वगैरे घातलं तरी मस्त लागते. आणि तुम्हाला जर गार नको असेल तर तुम्ही गरम देखील पिऊ शकता. हे बघा, याचा टेक्स्चर अगदी परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आहे. या चिंचवणीमध्ये कुरडई आणि पापड चुरून खायला खूप मस्त लागतं. छान असा बेत आहे. चिंचवणीचा उल्लेख तुम्ही गजानन महाराजांच्या पोथींमध्ये आवर्जून ऐकला असेल. विदर्भाचा हा एक पारंपरिक पदार्थ आहे, नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.